जोड गेली बघा फिरायला. हा, एक दोन दिवस झालं की जाते फिरायला. रविवारी गेली मटण खायला, काल गेली बा महादेवाला, आज गेली बाळू मामाला. अव त्यांची थेरत आहे ती वा फिरायचं काम भावाच्या अंगावर सोडायचं आणि पळायचं. हा, आणि रात्री रातचीच उठून गेली ती. आ नऊ दहाच्या दरम्यान निघून गेली ती. अव जाऊ द्या, त्यासनी वाटतंय मागं काम करू लागती या. हा, आळणं बरं मला करावंच लागणार आहे. केलं मी, दूध काढू लागितली, आता शेरडी मिळवायची, स्वयंपाक करून घालावं लागल. हा, तरी बी भावाला भावाचीच वड आहे, भाऊजाचीच वड आहे. मी किती बी काम केलं तर दिसून येत नाही. हा, आता आळणं बरं करते ती. आता का आळणं बरं मला नवऱ्याला घालावंच लागतंय जेवायला. हा, घातलंय कालवशी जायला, चपात्याचं पीठ मळलंय, चपात्या करती. हा, काल एकादशी म्हणले आज भुका लवकर लागणार.
अगं इडे, देवाला गेल्यावर तर तोंडान चांगलं बोलत जा. माणसं सुखरूप माघारी येऊ दे अशी प्रार्थना करायची असती. तुला लागले याड, खरंच तुला याड लागले अगं.
अव मला यायला लागलंय का नाही?
हम्म.
माझं राहू द्या, पण तुम्हाला सकट भावानं देवाला नेलं नाही एवढं ध्यानात ठेवा.
तू आज तू काल धिंगाणा केल्यामुळं.
हा.
अग मला मी काय उद्या जाईल देवाला, पण इथं मला जनावर जित्राबाई सगळं घरचं बघावं लागतंय ना.
होय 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 होय
कोण एक जण गेलं घरातलं म्हणजे झालं की सगळ्यांचं काय गठुळ आहे का?
होय. हा, नाही नाही, आशा ना टकुरी बसली ती, आशा टकुरी बसली ती.
हा, अगं
वागुळ सोडायला लय दिवस नाही सोडायला लागली रे थोडा थोडा.
येडेवणी करू नको. तू काल धिंगाणा केला म्हणून तुला चल म्हणली नाही, लक्षात ठेव.
ए मला जायचं बी नाही त्यासल्या का यांच्या संग.
हा. काल मिस्त्री आला असता तर वरचं काम झालं असतं ना.
ए पण मी जातच नाही त्यांच्या संग,
हा, तू किरकिर केल्यामुळे ती मिस्त्री आला नाही. आला लक्षात आला का?
आणि मिस्त्रीला येऊन बी देत नाही मी.
हा.
हा.
कसं येतं आम्ही तिसरा आणणार आता.
चौथा ना,
हा, पण तुझ्या नाकावर टिचून इथं बांधून दाखवणारच आहे.
अहो चौथा ना म्हणलंय तुम्हाला, चौथा.
हा. हा.
हम्म,
तुला न का गौरीवर स्वयंपाका लागणार आहे, गौरीवरच.
करू द्या, तुम्हाला काय घेणं नाही.
हा.
गवळ्या करू नाही, जळान आणून पहिलीच करू.
आबा लय पुढचं बोलायचं नाही. माझ्या भावाची माप काढायची तुझं काम नाही. आलं लक्षात? माझे काय माप काढायची तू काढायची, भावाची माप काढायची नाही. आलं लक्षात?
पण तुमच्या भावाची माप काढत नाही, काय करू सांगू आपण?
हा हा.
आपण काय करू सांगा?
हम्म.
दररोज तुमच्या भावाला भावजायला एक दिवस सकट घरी नको, फिरा बोंबलत, फिरा बोंबलत, आम्ही करतो फिरा बोंबलत म्हणू.
अग तुला तुला जायला नको म्हणत होतो का आम्ही?
जा.
तू इथं जर व्यवस्थित करू दिलं असतं तर तुला चल म्हणली असती आनंदानं उल्हासानं.
अहो मी आता माहेराला गेली का नाही, पंधरा दिवस तर इकडे येत नाही, पण हे घराचं काम रोखून जाणार, तशी जात नाही.
हा.
काय ग आता काय करताय लोखंडानं?
अग आता मिस्त्री जाऊन आणणार आहे आता. हा.
घ्या टकुरीत घालून, टकुरीत घाला, घाला टकुरीत घाला,
पकड्या. अयो अयो, अगं तुला काय कळतं बिळतं का नाही?
घाला मा टकुरीत घाला.
येड्यावनी नकऱ्यात नाही तर आता दरवाजा बनवायचा मला दरवाजा.
नकऱ्यात वागताय. हा बनवा दरवाजा बनवा.
आय.
ए नवरा झाला मिस्त्री.
मग
हा काम असलं कोणाच तर सांगा.
दरवाजा बनवून टकाटक करणार आहे आता.
इथं काय त्रिकोण करायचं आहे काय?
मिस्त्रीला इथं हाताखाली द्यायला द्यायला लागेल ना. आता येईल मिस्त्री थोड्या वेळात.
वय वय जनावर काय दा उपाशी मांडायचे ते काय?
चौ चौथा मिस्त्री आणणार आहे मी, चौथा आता.
चौथा ना दहावा ना, एकच एकच येत नाही तर चौथा कुठला येईल?
हा. हा. तुला काय वाटत ग, तुला काय वाटत?
काय वाट तुम्ही नुसतं असं काय लोकांना तेवढी उचलत बसा, काय करू नका तुम्ही. भाऊ भाऊ जाय फिरते ती बोंबलास. आवा रेडे बांध, रेडे बांधायच राहिले, तास झाले पेताय.
रेडच तुला बांध वाटत नाही.
का बरं बांधू मी? पळा का मिस्त्री यायचा म्हणून पाकच हे करू नका, उधळू नका.
तुला पुढे बोल नको.
का पुढे बोलू नको म्हणजे?
अगं तुला नेलं नाही म्हणून सांग की.
ए मला जायचंच नाही कोणा संग, मला जायचंच नाही कोणा संग. माझे मला जा वाटलं, मला काय जायला काय ही नाही वे. कोल्हापूर इकडे लांब आहे अजून जायचं म्हणल्यावर काय गाडी माझीच आहे. काय मसुबाला जायचं का? जावा असं असं जावा, परत डांबरी लागते, डायरेक्ट लोटेवाडीला जाते बघा. हा हा या रोडने जावा, इथं समोर डांबरी लागते आणि डांबरीने जावा लोटेवाडी जा. हम्म होय होय, अगं माझं हिडीवच चालू आहे बघा. हा कुठला आहे तुम्ही दादा? हा एवढं लवकर आलाय का? अगं बाया बाया, आम्ही जवळ असून आम्हाला मसोबा माहित नाही. कवा जरी वर्षात उठायचं पाया पडून यायचं, काय करायचं? चला चला, मला सकट वाळगते ते तसले काय वाटतं, तसलेच वाळगते दिवी. आ भाऊजी लय नखरत वागू नका, मला सकट घरी भेटा येते ती. आ लय लांबची राहू द्या, पिलीवजी येते ती. हा बघितलीच की लगेच म्हणते ती, आ तुम्हीच काय हिडीवाली? होय होय मीच हिडीवाली म्हणते मग. आ आता कुठे गेला वा? औ आता घरात घुसून बसला का?
आता बस बोंबलत.
बसा बोंबलत भाऊ भाऊ जाय फिरायला लावून.
आता भावान मला बोट दे, तुला काय वाटलं?
बाबानं बुट काय तुम्हाला नवीन आणून दिलं नाही तर जुना दिला तर पायातला
अगं कसं का असं ना, बेका पडले म्हणून मला जुनच भारी, मला जुनं ते नवं ते हवा असत.
सोना. हा, असंच आहे साहेब, तुम्हाला नवं मिळत नाही म्हणून जुनं म्हणून नवं म्हणताय तुम्ही. असू द्या, जाऊ द्या, मिळतंय तेवढं तर घाला.
बेका पडले ते म्हणून घालायची मिळायची.
ए, मला माणसं भेटा येते नाही इथं, कळलं का?
लय गुणाचे सुगरण ग.
मग आता बुट तर घाला येतोय का नवऱ्याला? तुम्हाला दावती माझा नवरा कसा बूट घालतोय. हाय बघा, खाटला धरून अजून. होय, नेमकं कसं करायचंय आता सांगा तुम्ही.
काय करायचं?
हा, तुम्ही मला संग घेऊन फिरायला जाताय का नाही सांगा, एकच मला भाषेत सांगा.
बघ, माझं एक काम ऐकावं लागेल.
काय का
एवढं पत्र ठोकू दे
नाही नाही, पत्र काय ठोकून देताय मी?
आणि मग तुला फिरायला थेट गुवाहाटीला नेतो.
तुमची दरवाची दरवाचीच गुवाहाटी आहे या. तुम्ही मला गै गैरफायदा करू नका माझा हो, तुम्हाला कळ का?
तू माझ्या नादाला लागू नको.
आता बुटावर चपले घालताय का बिघडल्यावने? नवरा चालला आमचा गुवाहाटी फिरायला. आ कोणाला यायचं का गुवाहाटीला फिराय बघा. ही रात्री दगड टाकली रे नवऱ्यानं. नवऱ्याला काय माहिती दगड टाकल्यावर काय असतंय ते. मी बी धावती की आता दगड कट्टच कुशी जाते ती बघती मी बी, सगळी उचालती आणि फेकती मी बी दगड. लय लय म्हणजे लय आगावपणा ह्या तिघानं केलाय, पण माझा मला लय टेन्शन देते ती. काय करायचं, शांत याचा गैरफायदा घेते ती.
तू घराबाराला टेन्शन देते.
हम्म आ तुम्ही मला देताय ते कुठे गेलो? आ तुम्ही मला देताय ते. उग माय टकुरीत काय शिरू नका, मला ही करू नका. भाऊ भाऊ जर बोंबलत फिरायला जाते जाते ती, हे करते ती मी करते, राखते मी जनावर, पण मी तू फिर, तू बोंबलत फिर, राखते मी जनावर. मी आज जनावर लाकरार आणि उद्यापासून जनावर माझी म्हण नाही तुला ह्या दगडाच्या धोंड्यात पाडना तर बोलते तुला सांगते मग कसं आहे.
अगं फिरू दे.
माझे जनावर आणि माझं हिन बोंबलत फिरायला टायमीला म्हणत नाही माझी जनावर आहे ते घरी म्हणून. आ एक झालं की एकीकडे जाते, एकीकडे झालं की तुझा पाया काय एका जाग्यावर थिर आहे का, पाय आहे का तुझा? हा फिरण्यावर तेवढी याच बरी देवाला जाऊन आता बरी काय हे करून यायची याच. आ म्हणली नाही ताईला न्या जावा, मी राहते आता. तिचा नवरा फिरवत नाही काय नाही. आता तुझ्या थोबाड्यातनं वाचच येत नाही, मला फिराय पाहिजे म्हणतीस ग. आ आणि म्हणती मी कुठं जाती, कुठं जाते? दररोज तर बोंबलत फिरते, सगळ्यांनाच माहितीये. एक दिवस तू पाय गळ्या नाही. आ दिगंजीला जाते, आटपाडीला जाते, गाडीतनं जाते, फिरते बोंबलत, कुठं मटण खायला जाते. जा मी जनावर राखते, जा बोंबलत फिर. हम्म पण उद्यापासून तू माझी जनावर आहे ते, मी हे काम करते म्हण, तुला दंगडाच्या कुचारच पडते बघ आता मी.